अं, तुमचं नाव काय आहे?
नारायण भीमराव नरखेडकर.
किती वर्षापासून तुम्ही ह्या वारीला येता?
पंचवीस तीस वर्ष झाली.
नेमकं काय कारण आहे एवढ्या उन्हाचं वारीला येण्याचं? एरवी पण कधीही आलं तर देव दिसणारच आहे.
नाही, मी पूर्वीपासून लहानपणापासून मला गणेशनाथाचं वेड असल्यामुळं मी कोकणात होतो अठ्ठावीस वर्ष, तिथून पण मी वारीला यायचो इथे.
ए, कुठला व्यवसाय करत होता की नोकरीला होता?
टेलरिंग टेलरिंगचा व्यवसाय होता.
टेलरिंगचा व्यवसाय. अं, नेमकं या वारीत आल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे अनुभव आले किंवा दृष्टांत काय झाला की यावंच आपण वारीला, चुकवू नये असं वाटलं?
बरेच बरेच अनुभव आहेत पूर्वीपासून. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम यायचो इथं पंढरपूरला वारीला, गणेशनाथाचं आमच्याकडं चित्रण नव्हतं पूर्ण रूपात, नुस फक्त एक मुखवटा होता, मूर्ती. माझ्या डोक्यात होतं दहा वर्ष मी फोर्टला वगैरे मुंबईला प्रयत्न केला, पण कुठेच तशी काय व्यवस्था नव्हती की गणेशनाथाचं पूर्ण आख्यायिका सादर करण्याची.
हं.
त्यानंतर मी प्रयत्न करत असताना एक मुक्का आणि बहिरा पोरगा होता चौदा वर्षाचा, अलिबाग रायगडला.
हं.
त्या मुलाने चित्रण केलेलं आहे पूर्ण. आत्ता जे आख्यायिका सादर केलेत की झाडाला नैवेद्य दाखवणे किंवा शिवाजी महाराजाला आशीर्वाद देणे किंवा मेल्याला मुलगा जिवंत करणे, हे ते सगळं देहरूपात म्हणजे पूर्ण रूपात अस्तित्वात नव्हतं, फक्त मूर्तीच होती.
हं. हं.
पण त्या मुक्यान बहिऱ्या पोरांना मी नुसतं हातवारे करून सांगत होतो त्याला. चौदा वर्षाचा मुलगा होता तो, पण अलिबाग रेवसचा, रायगड जिल्ह्यातला. त्याने ते पूर्ण चित्रण केलेलं आहे सध्या जे आपण मंदिरामध्ये बघतो.
हं, हं. म्हणजे उजनीच्या मंदिरामध्ये अ, पाहतो ते.
हो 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 हां, ते चित्रण पूर्ण त्या मुलाने तिथं हाताने रेखाटलेलं, ते माझ्या घरी फोटो आहेत ओरिजिनल. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर पुढच्या फोटो ते इथं पण लावलेत पंढरपूरमध्ये आणि गावात पण लावले.
म्हणजे ही जी कल्पना आली चित्रण रूपात त्यांची जी अ, महिमा आहे, गाथा जी आहे ती लोकांना समजावी. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी चित्ररूपात त्यांना समजावं.
हां, याच्यात हां
ही जी कल्पना आली ती तुमच्या डोक्यातूनच आलेली आहे.
हा आले हो.
म्हणजे
संकल्पना म्हणून मी त्याच्यावर हे पण केलेलं आहे. दहा वर्षे प्रयत्न केल्यानंतर त्या मुलाला कोकणात असल्यामुळं त्याला गोल साडी किंवा धोतर किंवा फेटा हे कसली माहिती नसताना त्या मुलाने जशाच तसं गणेशनाथाचं चित्रण केलं.
हं, हं, हं.
आणि ते हां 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 करून घेतलं, त्या मुलाकडून करून घेतलं किंवा मी असा होतो असं त्या मुलाच्या डोक्यात घातलं असेल.
ही त्याची दैवी शक्ती आणि कल्पना सुचण्याची दै दैवी शक्ती आहे. नाथ महाराजांनी तुमच्याकडून ते काम करून घेतलेलं आहे.
मी ते चित्रण इथं चंद्रभागेत आणून या लोकांना दाखवल्यानंतर या लोकांनी बाबा हेच गणेशनाथ महाराज आहेत म्हणून पाया पडले त्याच्या. म्हणजे ते सिद्ध झालं की हे नाथ महाराज असेच होते.
हा,
हे साडेतीनशे वर्षापूर्वीचं असून सुद्धा त्यांनी ते व्यवस्थित हे केलेलं आहे.
म्हणजे अ, गणेशनाथ महाराजांना घराघरात पोहोचण्याचं काम आणि मनामनात पोहोचण्याचं काम, जेव्हा दृश्यरूपात आपल्याला काही दिसतंय तेव्हा ते जास्त ज्यांना वाचण्याची आवड नाही वाचनाची किंवा वाचताच येत नाही अशा निरक्षर लोकांपर्यंत सुद्धा त्यांचा महिमा पोहोचवण्याचं तुम्ही हे खूप म्हणजे अनमोल असं कार्य केलेलं आहे.
हम्म. हो.
आणि आम्हाला तर आज पहिल्यांदा समजतंय की तुम्ही इतकं मोठं कार्य काम केलेलं आहे. काही मंडळी संतांची हे जे कार्य आहे हे म्हणजे पडद्याआड राहून सुद्धा इथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवतात आणि कसलाही गाजावाजा नसतो. हे आज तुमच्याकडे बघून आम्हाला समजतंय की गाजावाजा न करता सुद्धा आपल्याला संतकार्य समाजापर्यंत पोहोचवता येतं.
नाही, बरेच प्रयत्न केलेले आहेत मी फर्स्टपासून. ज्यावेळेसपासून वारीला येतो इथं ते चोपदाराचे ड्रेस असो किंवा पालखीवरचे कवर असो, सर्व सजावट मी केलेले आहे टेलर असल्यामुळं. पूर्वीपासून नाद असल्यामुळं ते गणेशनाथाचं कार्य करत अस करत करत असताना हे सगळं सुचत गेलं, त्याच्यावर ते बनवलेलं आहे.
आणि हे काम करत असताना तुम्ही हे जे काम करत होता तेव्हा तुम्हाला अशी काही प्रचिती आली की बाबा आपण हे जे काम करतोय,
बरेच बरेच मी साधा टेलर असून माझी एक मुलगी एम डी झाली, एक मुलगी तलाठी आहे, मुलगा डी फार्मसी झाला. माझं शिक्षण माझं कम कमी असल्यामुळं बिलकुलच शिक्षण नाही माझं, तरी पण एवढे मुलं या स्टेजला पोचले. मी दहा एकर जमीन घेतली गावाला गणेशनाथाच्या ह्याच्यामध्येच कंटिन्यू राहून.
म्हणजे प्रचितीसुद्धा आपल्याला कळायला सुद्धा म्हणजे महिमा कळायला सुद्धा तितकं हे लागतं आणि तुम्हाला ते भाग्य मिळालेलं आहे की तुम्हाला त्यांचं कार्य करण्याचं किंवा प्रचार प्रसार करण्याचं तुम्हाला भाग्य लागले.
हो
नाथांनीच तुमच्याकरवी हे करून घेतलेलं आहे आणि त्याची प्रचितीसुद्धा फळसुद्धा दिले.
हो हो करून घेतलं. हां, फळ भरपूर भरपूर.
सं हा संत जेव्हा एखादं काम करून घेतात तेव्हा त्याचं फळसुद्धा देत दिल्याशिवाय राहत नाहीत, म्हणजे त्या कृपासुद्धा केल्याशिवाय राहत नाहीत आणि ती तुमच्यावर कृपा झालेली आहे.
हो
तुमची मुलं सगळी उच्च शिक्षित झालेली आहेत.
हो हो हो.
तुम्ही ब बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टीमध्ये आर्थिक असो मानसिक सगळी स्थिरता मिळवलेली आहे आणि ही नाथांचीच कृपा आहे की त्यांनी तुम
आता हो, सगळं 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 स्थिरता हा पूर्ण. बिलकुल मी गरिबीतून म्हणजे एक ड्रेसवर गाव सोडलं होतं. तिकिटाला पैसे सुद्धा नव्हते माझ्याकडं.
म्हणजे तुम्ही नाथांच्या भूमीतून गेलात, परंतु नाथांनी तुमच्याशी स्वतःहून ते तुमच्यापर्यंत जोडले गेले आणि तुमच्याकडून इतकं मोठं त्यांनी कार्य करून घेतलेलं आहे.
हो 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 हो.
आम्ही आज सकाळी पूर्ण मंदिरात चित्ररूपातले जे आहे ते पूर्ण पाहिलो. आम्ही एक एक चित्र आज पाहत होतो आणि पाहताना म्हणजे इतकं वाटलं की किती सुंदर केले हे, प्रत्येकाचं म्हणजे खाली दे ज्यांच्या देणगीतून झाले वगैरे असं होतं ना, पण हां हां
ते सर्व सर्व मिक्स करून ते सर्व हे केलेलं आहे.
पण ते तुम्ही केले हे आज म्हणजे आमच्या पुढे आलेलं आहे. आणि अशी माणसंही आहेत जी शांतपणाने समाजात कार्य करत असतात, संत कार्य पोहोचवण्याचं काम करतात आणि खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून. एक चांगला कार्य करणारा माणूस किंवा आपल्या भूमीतील संताची महती सांगणारा माणूस, महती जगापर्यंत पोहोचवणारा माणूस आज इथं दिसला, इथं भेटला, यात आम्हाला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद.